उरुण इस्लामपूर शहरातील बिरोबा देवालयाचे प्रलंबित सांभा मंडपाचे काम सुरू. भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी उरुण इस्लामपूर शहरातील बिरोबा देवालयाच्या सांभा मंडपाचे संपूर्ण काम स्वखर्चातून करण्याचे जाहीर केले होते. बिरोबा देवालयाच्या प्रलंबित असलेल्या सांभा मंडपाचे कामाचा शुभारंभ आज सुनीता निशिकांत दादा भोसले पाटील वहिनी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी साहेब यांचे धनगर समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना सुनीताताई निशिकांत दादा भोसले पाटील वहिनी साहेब म्हणाल्या, निशिकांत दादा सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे व्यक्तिमत्व आहे. आज दादांनी स्वखर्चातून सांभा मंडपाचे काम करून देण्याचे आश्वासन पूर्ण केले आहे. इथून पुढे देखील धनगर समाजाच्या प्रत्येक अडचणीमध्ये निशिकांत दादा नेहमी आपल्या सोबत असतील. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष अशोक खोत, अजित पाटील भैया, अक्षय पाटील भैया, माजी नगरसेवक भास्कर कदम, अक्षय कोळेकर, प्रवीण परीट, महेश ताटे, सागर गवंडी, दीपक ताटे, हैबत ताटे, संदीप ताटे, महादेव करे, सेनापती ताटे, संभाजी कोळेकर, साहेबराव श्रीराम, दिनकर कोळेकर, अशोक ताटे तसेच बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.